महाराज, यज्ञ म्हणजे काय असतो खरंच? हवन असतात, यज्ञ केले जातात, तर ते म्हणजे काय? त्याचं काय महत्व आहे?
पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामीजींनी जशा पाच परंपरा सुरू केल्या तसं त्यांनी यज्ञ कर्माला, अग्निदेवतेच्या सेवेला विशेष महत्व दिलं. यज्ञाची परंपरा प्राचीन परंपरा आहे.
हम्म हम्म.
वेदांनी यज्ञ सांगितलेला आहे.
बरोबर आहे.
चारी वेदांनी वेदांनी यज्ञाचा महिमा सांगितलेला आहे. आणि यज्ञाचे विधान असतात.
हम्म.
जसं गणित सोडवताना एक सूत्र असतं, त्या सूत्राच्या आधारे आपण गणित सोडवतो, तसं शास्त्रानं प्रत्येक यज्ञाला विधान सांगितलेलं आहे.
बरोबर. ओके.
आणि त्या विधानाला अनुसरून मोठमोठाले यज्ञ अनेक ठिकाणी होतात. काही वैयक्तिक पारिवारिक यज्ञ होत्या, जसं घराच्या वास्तुशांतीनिमित्त तुम्ही यज्ञ करता नवचंडी, बरोबर.
हम्म. हो, यज्ञ करतो घरामध्ये, बरोबर.
कोणी नवरात्र उत्सवामध्ये तीन तासाचा हवन करता, पण राष्ट्र कल्याणाकरता, जगत कल्याणाकरता, जनता जनार्दनाच्या उद्धाराकरता मोठमोठाल्या यज्ञांचं आयोजन होतं.
हो. हम्म.
आणि पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या आशीर्वादानं, पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या अथक परिश्रमातनं एक कुंडापासून तर एक हजार आठ कुंडांपर्यंत आतापर्यंत स्वामीजींनी यज्ञ केलेले. त्या कुंडांवरती, ते कुंड म्हणजे काय असतं, भगवंताचं मुख असतं.
बरोबर आहे.
आणि त्यामध्ये आपण जे हवन करतो तर त्या हवनाच्या माध्यमातून भगवंत देवता संतुष्ट होता.
हम्म.
आणि ज्यावेळी देवता संतुष्ट होता तर ते आपल्याला आशीर्वाद देता. म्हणून यज्ञाच्या परंपरेला सुद्धा स्वामीजींनी खूप महत्व दिलं. आज आपल्या प्रत्येक अनुष्ठानामध्ये कुठे एक कुंडाचा यज्ञ होतो, कुठं पंचकुंडात्मक रुद्र स्वाहाकार होतो, अशा त्या विधानानुसार यज्ञ होता.
हम्म.
जसं आता स्वामीजींच्या पुण्यतिथीला जो वेरूळला कार्यक्रम होतोय त्यामध्ये आम्ही सातशे एक्कावन्न कुंडाचा यज्ञ करतोय.
बापरे!
सातशे एक्कावन्न कुंड यज्ञ पण असेल, अनुष्ठानही पण,
म्हणजे अनुष्ठान पण असेल आणि यज्ञ पण असते. ओके. अनुष्ठानवाले लोकही तो यज्ञ बघू शकतात.
हो यज्ञ. आणि हजारो लोक यज्ञाला त्या ठिकाणी हवन करतील, पूजेमध्ये सहभागी होतील.
बरोबर आहे.
असे आम्ही तीन तीन दिवसाचा यज्ञ आयोजन केलेलं आहे.
बरोबर आहे.
पहिला यज्ञ सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस नोव्हेंबर आणि दुसरा यज्ञ तीस नोव्हेंबर, एक आणि दोन डिसेंबर, म्हणजे असं तीन दिवसाचा यज्ञ.
ओके. महाराज, हे यज्ञ जे